चला मंडळी, फायनली सगळ्यांची तयारी झालेली आहे, बघू शकताय. जय पण रेडी, दिव्या, आई, पप्पा आणि या साईडला बबन काका बऱ्याच दिवसानंतर दिसतात. हल्ली संध्याकाळचे ब्लॉग पण होत नाही आणि नाहीच होते.
पालटदार होते त्याच्यामुळे देवळात सगळी कामं त्यांची आहेत जास्त.
हां, देवळात सगळी कामं त्यांची चालू असतात सध्या, जबाबदारीची कामं आहेत.
देवळातच असतात.
तो आता आम्ही बाहेर पडतो. आणि किती लग्नात पप्पा आज?
कसे काय मंडळी, welcome back to new blog. तर मंडळी, आज आपण जाणार आहे लग्नाला. ताईची तयारी तर झालेली आहे, फक्त आपली आमची तयारी करायची आहे.
मंडळी बघू शकता इकडे दिव्या तर रेडी झालेला असा. अशा प्रकारे काय म्हणतात एका दिव्या
घागरो.
घागरो घातलेलो कसं दिसता कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही काय अजून रेडी जाऊक नाही हो, आमका अजून वेळ हा.
चला मंडळी,
चला म्हणता आपण पण जाऊया, तयारी करूया. आईची झाली,
आई तयारी करता.
आई तयारी करता. चलो जयम, let's go, जाऊया वरच्या घरी, पट्टापट रेडी होऊया आपण सुद्धा, कारण आपणा सुद्धा लग्नात जाऊचा.
चला.
जाऊया चला मंडळी. मंडळी आम्ही वरच्या घराकडे इलो. जय स्वतःच्या कपड्यावरती स्वतः इस्त्री मारताना, कारण उशीर झालेलो असा. काय जय, काय आहे परिस्थिती?
काय
हा जय पलव स्वतः इस्त्री मारताना मारलो कधी इस्त्री?
मग मुंबईत मारलाय मग दे मग
कधी? नक्की माझा देवा आणून मारतलो फिक्स जमता माका मारू.
नको
हे तापात तर शर्ट जळान जाईल. आपली तयारी करूची आहे मंडळी. बाबू पण रेडी झालो, आई फक्त रेडी होऊची हा. जय काय आहे हे, असं काय झालं? ये क्या हुआ? जमेल ना?
मग
मी जाऊ तयारी करायला
जा.
बॉस. चला मंडळी, फायनली सगळ्यांची तयारी झालेली आहे, बघू शकताय. जय पण रेडी, दिव्या, आई, पप्पा आणि या साईडला बबन काका बऱ्याच दिवसानंतर दिसतात. हल्ली संध्याकाळचे ब्लॉग पण होत नाही आणि नाहीच होते.
पालटदार होते त्याच्यामुळे देवळात सगळी कामं त्यांची आहेत जास्त.
हां, देवळात सगळी कामं त्यांची चालू असतात सध्या, जबाबदारीची कामं आहेत.
देवळातच असतात.
तो आता आम्ही बाहेर पडतो. आणि किती लग्नात पप्पा आज?
दोन.
दोन लग्न असत, तो दोन्हीकडे जाऊ काय, पण पप्पा बघूया कसा ऍडजस्ट करतात आता. आता बघूया कसं ब्लॉग होता. आणि सगळी एकत्र आम्ही पहिल्यांदा जशी लग्नाक जातो, नाहीतर आईच जाय कायम. काय चला
हम्म. भाच्याचा म्हणून आम्ही सगळे.
येस, आत्याच्या मुलाचं लग्न आहे त्याच्यामुळे. अजून एक येता हिरो रेडी जाता.
चला.
चला
चला बंद करा फॅन मी.
हो
चला पप्पू.
पोहोचलो मंडळी फायनली. गाडी वगैरे आपण पार्क केलो आणि करेक्ट या साईडला हॉल असं डाव्या साईडला आपण हायवेवरतीच असो, मुंबई गोवा हायवे, शांतादुर्गा हॉल. चला आत एंटर करूया. जय, कसं वाटतं गरमी
का खूप गरमी मंडळी.
प्रमाणाच्या बाहेर? आपण मंडळी लग्नाला तर येऊन पोहोचलो आणि आम्ही जसं हॉलवर पोहोचलो लगेच मुहूर्ताचा टायमिंग झालेला, त्याच्यामुळे आता तुम्ही पुढे बघू शकताय लग्नामधले छोटे छोटे मुवमेंट. मंडळी नवरा नवरी तर तुम्ही बघितलातच. आता आपण थोड्याच वेळानंतर जाणार आहोत जेवायला आणि आपल्यासोबत कोण आहेत बघा, आत्याचे मिस्टर माझ्या भाऊजी पण आलेले आहेत. आता आम्ही फॅनच्या खाली मस्त हॉलमध्ये बसलोय. हा कॅमेरामॅन जय सोबत मी Omkar palove.
चला मंडळी, थोड्या वेळानंतर आपण जाऊया.
जेवायला आता गर्दी आहे बघायला गेलात तर, आणि जाऊया. बाबू पण गेलाय दुसऱ्या लग्नाला, जसं की बोललो होतो दोन दोन लग्न आहेत तिकडे गेलाय. तो या साईडला पण सगळे बसलेले आहेत पाठीमागे, इकडे दाखव बघू शकताय.
मंडळी खूप गर्दी आहे.
बस फायनली आपण जेवायला बसलोय, बघू शकताय अशा प्रकारचं जेवण आहे आपलं आजचा. आणि बाकीचे पण सगळे बसलेत. जय आणि अजून एक आपला छोटा फॅन भेटलेला आहे, बघू शकताय. नाव काय? निखिल, निखिल नारायण सावंत, आमच्या बाजूच्याच गावामध्ये राहतो. सगळे व्हिडिओ बघता ना आमचे, कसे असतात? चल चालू कर, आपण पण सुरू करूया. सागर त्या चालू करूया आपण पण जेवायला.
फायनली हळद बिळद देऊन झालेलं आहे. फक्त आम- आपली फॅमिली मेंबर इथे सगळे बसलो आहे.
A few moments later.
मंडळी भेटतोय तुम्हाला खूप वेळानंतर. तर मोबाईल झालेला स्विच ऑफ लग्नाला, त्याच्यामुळे नंतर घरी आलो, चार्जिंग वगैरे केली आणि आता बराच टाईम झाला आहे, बऱ्याच वेळानंतर भेटतोय खरं तर. आणि आता आम्ही चाललो आहे, वरात चालू आहे, खाली गेलेत मगाशीच. तर आमच्या घराकडनंच रस्ता गेला आहे खाली, तिकडेच नवऱ्याचं घर आहे. सो जाऊया, बघूया वरातीतलं वातावरण कसं आहे आणि शक्यतो व्हॉइस ओव्हर करण्याचा प्रयत्न करेन, कारण गाणी असतात त्याच्यामुळे मग कॉपीराईट येतो. सो जाऊया, निघूया, आमचा तर निघायचा वेळ झालेला आहे बघा ते.
चला.
चला let's go, बाहेर पडूया. वरातीच्या ठिकाणी तर आपण येऊन पोहोचलोय आणि आता गाणी चालू आहे, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हरच करावं लागेल, जसं की मी मगाशी बोललोय. सो मस्त डान्स वगैरे चालू आहे. वरात तर चालू आहे, सगळे नाचतायत आणि त्यांना यायला थोडासा वेळ लागेल, तर आपण थोडासा पुढे आलोय. पुढे अशासाठी आलोय, तुम्हाला नवऱ्याचं घर दाखवतो, मंडप वगैरे कशा प्रकारे केलेला, सजावट वगैरे एकदम जबरदस्त आहे. थोडासा फिरवून आणतो.
A few moments later.
Finally आपण मंडळी भेटतोय डायरेक्ट आता घरी. तर मंडळी वरात येईपर्यंत बराच वेळ लागला, कारण नाचत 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 त्याच्यामुळे, आणि कॉपीराईटमुळे काय दाखवू पण शकत नाही जास्त, कारण मग व्हिडिओ पण कट कट करावे लागणार, नाहीतर साऊंड एकदा कॅप्चर झाला की मग हंड्रेड पर्सेंट कॉपीराईट येणारच, त्यात काही विषयच नाही. सो त्याच्यामुळेच व्लॉग जास्त मोठा झालेला नाही, तसं छोटाच झाला आहे. आणि परत आता मी घरी आलो आहे आता, आणि त्याच्यानंतर आपल्याला एडिटिंग तर आहेच आपला करायचा. सो मंडळी आता काय नाही करतो, मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.